क्रांतिवीरांच्याबद्दल मी काय चार शब्द सांगणार आहे ते ऐकून घ्यावे. या राजेंद्र जाधव. आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव पुरंदर इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव दादाजी असे होते. त्यांनी लहानपणी तलवार चालवणे, दांडपट्टा फिरवणे असे लढाईचे शिक्षण घेतले. त्या काळी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांचे आदर्श होते. उमाजी राजांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा सुरू केला. त्यांना एक वर्ष तुरुंगवास झाला. त्यांनी अनेक वेळा ब्रिटिशांना लढाईत हरवले. ब्रिटिशांना त्यांना पकडले. अशा थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी नमन.
माझे नाव माझे नाव सोनाली गुंडाजी जाधव. मी आज तुम्हाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चिंतेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदर येथे झाला. त्या काळी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. इंग्रजांनी गोरगरिबांच्या लोकांवर खूप अन्याय केला. उमाजी राजांनी इंग्रजांविरुद्ध लढाई सुरुवात केली. त्यांनी सैन्य उभारले. अनेक लढ्यामध्ये उमाजी राजांनी इंग्रज राजांना हरवले. उमाजी राजांनी असे आवाहन केले की इंग्रजांना मदत करू नका. इंग्रजांना मदत करणाऱ्या लोकांना त्यांनी शिक्षा केली. अशा थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी नमन.
माझे नाव सृष्टी निरुद्ध मदने. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक
तू बोल, तिला सांग.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदर इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे दादा व वडिलांचे नाव दादाजी असे होते. त्यांनी लहानपणी तलवार चालवणे, दांडपट्टा फिरवणे असे लढाईचे शिक्षण घेतले.
त्या काळी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे आदर्श होते. ब्रि उमाजी राजांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा सुरू केला.
राजगुंडा जाधव. मी आता शिकत आहे चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नाईकमळा गोटखिंडी. राजे उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदर येथे झाला व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव दादाजी. असे आपल्या देशावर आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य केले. इंग्रजांनी.
My name is Yogesh Dhanaji Jadhav. इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नाईकमळा गोटखिंडी. Umaji Raje was born in Purandar. His mother's name was Lakshmibai. Father's name was Dadaji. Umaji Raje learned the art of war. At that time the British rule. Chhatrapati Shivray, he was jail for one role model. Umaji Raje standard fighting against British. He was jail for one year.
Atharva Amar Jadhav. Umaji Raje was born in Purandar. His mother's name was Lakshmibai. His father's name was Dadaji. Umaji Umaji Raje learned the art of war. Chhatrapati Shivray his role model. Umaji Raje started the in fighting against British. They defeated the British in battle. The salute to the He was revolutionary.
राजे उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदर येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव दादाजी होते. आपल्या देशा आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. उमाजी राजांनी लढाईचे शिक्षण घेतले. इंग्रजा इंग्रजाविरुद्ध लढायचे शिक्ष ठरवले. इंग्रजांना हरवले. इंग्रज त्यांना घाबरत होते. उमाजी राजांना कोटी.
माझे नाव दुर्वा निलेश सावंत. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. मी उमाजी नाईकांबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. राजा उमाजी नाईक त्यांचा जन्म पुरंदर इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव दादाजी होते. उमाजी नाईकांनी लढाईचे शिक्षण घेतले. इंग्रजांना लढाईमध्ये हरवले. थोर थोर क्रांतिकारक उमाजी नाईकांना माझा कोटी कोटी प्रणाम. Thank you.
माझे नाव प्रतीक दत्तात्रय जाधव. मी आता शिकत आहे दुसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नाईकमळा गोटखिंडी. उमाजी राजांचा जन्म झाला पुरंदर येथे. उमाजी राजा माझं माझं नाव सूर्यधना जाधव. आता शिकत आहे तिसरी. शाळेचे नाव जिल्हा परिषद जीप शाळा नाईकमळा गोटखिंडी.
उमाजी नाईकांचा जन्म माझे नाव माझे नाव राम इंद्रजित चव्हाण. मी आता पहिली शिकत आहे. इंग्रजांचे मुनकुटे तोडले.
सांगा की उमाजी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.